काम पच्चीस. चिंबोरा बघ, चिंबोरा खरप्या चिंबोरा तीन चिंबोरा गुतलं मस्त. चिंबोरे गुतलं तीन आरामचं. मधीन धागा बघा, परफेक्ट मधीन धागा काढते बघा हे.
करपाली झाले साप, करपालीचा आणि चिंबोरीचा कालवण.
कडकात मोरले मोर तीन मोर साफ केले चिंबोरे आणि करपाली.
भरलेल्या आहेत नुसत्या. झाले बाबा जागा कशी कशी.
मजा आहे मजा, आज खावाला जेवायला मजा येणार आहे. चिंबोऱ्यांचा आणि करपालींचा कालवण. नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी पाणी बघताय पक्का झालाय, सोबत नाही नाही आणि भेटलाय मस्त प्लाय. प्लाय म्हणजे तो थर्माकोलचा आहे, आतमध्ये थर्माकोल आहे, वरती फायबर आहे. तर वावरा टाकलाय, वावरला काय भेटते ना ते दाखवा. यो घेतलाय वावरा टाकलाय ना, आली तयार झाली पवानी. आता पवत पवत आम्हाला तर वावरा झावायला लागेल. जे काय वावरून भेटेल. आता पाव पाऊस जवळ आलाय तर काय पण मावरा भेटू शकते. जीवना बोला, करपाल, चिंबोरी, बोईट सगळा भेटू शकते. चला आम्ही जातो ना आता वावराजवळ, दाखवतो तुम्हाला गेलो व कसा धंदा आहे. आवडी मोठी खारी पालटात जावं लागेल त्या बाजूला. अरे नाही बस याच्यावर तू बस यावं
हा दमलो का तर
याला घे बशी बस नाही येईन तारावला का नाही. टायटॅनिक झाली बघा हे तारावला मस्त जात होत तिकडं.
आता तरी जाईल पुलावर थांबायला.
चल पाणी सुकला. तो बघता इथून इथून असा वावरा यो थोडासा पदर राहिलेला म्हणून तो सुकव ठेवलेला.
यो बघ.
चिवणा एक आणि बुईट पदरावच, हे बी चमत्कार आहे. चिवणा ही बोई आणि चिवणा पण आहे गाबोलीचा. चला म्हणजे दहा बारा तरी चिवणी गुत्तीन. हे चिमोरा कुर्ला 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 खाली बघ, केटीवर कुर्ला होता. <laughs> माझ्या चल डायरेक्ट सुकव कोटी नाही. चिवणा, चिंबोरी आणि बोईट. आणि आमची होणार आहे फुगी. ही एक चिंबोरी बघा, ही एक चिंबोरी. चिंबोऱ्यांचा म्हणा तर दहा तरी चिंबोरी गुत्तीन बघ. औरण ही बघ करपाल बघ, करपाल बघ, ही बघा करपाल बघा कसले आत टाकली लांब जाशील बिशील. हे बघा खरप्या खरप्या काम पच्चीस. टाक वरती जिटा बिटा आली. खरप्या एक का काही आहेत खावाला. एक चिंबोरा आणि करपाल दाखव, करपाली धर टाक तक्र. हे काय चिवणा. यो बघ, यो यो बघ, यो बघ.
निघलाय निघलाय निघलाय.
त्या जाल टाक, जाल टाक. काम पच्चीस. बघताय आता वावरा घेऊन आलो. चिवणी काही नाही गुतली, याच्यात पाऊस नाही ना त्याच्यामुळे तीनच चिवणी, चार पाच चिव करपाले गुतल्यान, चिंबोऱ्यानं तीन खरपे गुतल्यान. काम पच्चीस.
चिंबोरा बघ, चिंबोरा खरप्या चिंबोरा बांधू त्याला आपण आता. खावाला मजा का नाही चिंबोरा. आला वावरा गुतला चिंबोरा मस्त आहे बघ. असलं तीन गुतलं, तीन दाखवतोय. तो एक चिंबोरा आहे, पण यो कोका आहे, कोका माल आहे, पण त्याला बांधतोय नेवाला बरा पडेल घरा. बघा कसा गुतलाय वावरण. शहेनशाह का कमाल आहे भाई, शहेनशाह का कमाल. ही एक चिंबोरी खावासारखी आहे भाई. आणि याने आहे ना लय वावरा खालाय.
हो.
तिसरा तिसरा चिंबोरा, तिसरा तीन चिंबोरा होतं तीन. एक कुर्ला चिवणाना बोईड गुतलेला मस्त. नंतर आतमध्ये चिवणी बरा गुत्तीन का काही नाही, आतमध्ये काही नाही गुतले पाण्यानं, म्हणजे पाणी जास्त टाकलेला, कमी पाण्याला असतं तर मस्त गुतली असते. ठीक आहे, पण ठीक आहे. हे बघा बघताय मस्त चिंबोरे गुतलं तीन आरांचं. कुर्ला एक आहे, दोन चार चिवणी करपाली, संपला विषय. चला आता बघू काय बनवता येतंय. आपण बघितलं असेल वावरा टाकलेला, वावऱ्याशी मस्त मच्छी भेटली. चिवण्यांसाठी गेलो पण चिवणी नाही भेटली. मस्त मिक्स मावरा, कोलब्या बोला किंवा चिंबोऱ्या बोला, चिवणी मावरा मिक्स भेटला. मी आज तुम्हाला Recipe दाखवणार आहे ते वावऱ्यासोबत जे वावरात भेटले चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या आणि करपाली, त्यांची स्पेशल Recipe आपण बघणार आहोत. सलग आपल्या Fishing सोबत Cooking. आई आता सुरुवात करते चिंबोऱ्या आणि कोलब्या पहिल्या साफ करायला. हे बघा समोर आहेत आपल्या करपाली आणि आपल्या चिंबोऱ्या.
करपाली टाकते चिंबोऱ्याच्या आमटा कालवणात.
म्हणजे मिक्स आंबट बनवतोस का?
मिक्स आंबट बनवते.
करपाली आणि चिंबोऱ्यांचा मिक्स आंबट.
चिंबोरचा ना मिक्स आंबट.
साफ करते पहिला, साफ करून झाल्यावर बघू बाकीचा कसा बनवते आंबट तो चिंबोऱ्या आणि करपालींचा. बघा कशी साफ करायची पद्धत आहे करपाली. मधील धागा बघा, परफेक्ट मधील धागा काढते बघा हे. बघा अख्खाच्या अख्खा धागा निघाला बघा. बघा असा धागा असतं, रेत असतं रेत, धागा असा खेचून काढायचा मधीतनं बरोबर निघतो तो.
करपाली झाले साप, आता चिंबोरी साफ करते.
आता चिंबोरी का या बघते समोर करपाली साफ करून झाल्यात.
हा,
आता या चिंबोऱ्या आई साफ करणार आहे.
याचा कालवण बनवणार आहे, करपालीचा आणि चिंबोरीचा कालवण.
करपाली आणि चिंबोऱ्यांचा आई बनवणार आहे कालवण.
कालवण बघा मोरते आता कालवणासाठी
कडकात मोरले मोरतीन मोरतीन ना,
मोरली.
तशी नाही घालायची ती आई. हा व ती तशीच करायला लागेल तुला. जे तो <laughs>
कडक आहे ना जाम.
कडक आहे, भरली आहे ना ती.
हम्म ओके. हे बघा चिंबोरं कसं मेंद्रान भरलेलं आहे एकदम,
गोरान भरलेला
मेंद्रान भरलेला आहे चिंबोरा. ते आपण पूर्ण साफ करून घेऊ पहिला चिंबोऱ्या, मेंदूर बेंदूर काढून चार तुकडं करायला लागते ना त्याचं.
त्यांची घाण. हम्म चार तुकडे करायला लागतं, मोठे आहेत ना ते.
मोठे आहेत ना, आरांचं खरपे आहेत बघा. असे आपण चिंबोऱ्या आपण साफ करणार आहोत. आता एक साफ झाली, आता दुसरी साफ करते आहे. तर चला, आणि हा त्याच्यामध्ये निघलेला गोर जो आपला रस्सा जार करण्यासाठी उपयोग करतो. चला आता सगळे साफ केले का एकदा दाखवतोय, नंतर घेऊ आपण बनवायला. चला हे बघताय समोर आता मस्त आईनी साफ केल्या चिंबोऱ्या आणि करपाली. आता ते आपण काय करू, धुवून घेऊ चांगल्या, आणि आपल्या आंबट बनवायला कालवण बनवायला करू सुरुवात. याचा कालवण, या चिंबोऱ्यांचा खरप्यांचा कालवण, त्याचा रस्सा जाम भारी होता आणि त्याच्यामध्ये आपण टाकले करपाली. खतरनाक होणार, एकदम जबरदस्त होणार आहे. शिंगडं थोडंसं शिंगडाला फोडून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आपला मसाला बिसाला किरतं, रसा किरतं मसाल्याचा, त्याला चव येतं अजून.
ताट घेते त्याला, पाहिलं ताट घेते, भरलेल्या आहेत नुसत्या.
आज बाबा मजा आहे मजा. भरलेल्या आहेत खरपे, नुसतं भरलेल्या आहेत. चला आता आईनी तयारी बघताय, समोर तयारी केली आहे, जे करतो सुरुवात.
हा आला चेचते पहिला, पहिला आला टाकला, मग ते लसूण, लसूण लसूण
हे आपले मसाले काहीतरी स्पेशल घेतलाय आणि या आपल्या चिंबोऱ्या मस्त एकदम साफ करून धुवून वगैरे घेतल्या.
मिरची टाकते, सुकलेला आंबा,
रस्सा बनवाटी करतेस का?
हा रस्सा बनवायला सुकलेला आंबा टाकला, आहे घरी सुकवलेला आहे आंबा.
हळद, मसाला, चिकन मसाला, पाणी थोडा कालवण,
कालवासाठी थोडासा पाणी. ग्रेव्ही बघा, तेल.
तेल.
हो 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 हो, ग्रेव्ही एकदम जबरदस्त सुगंध सुटलाय ग्रेव्हीचा. रस्सा. चला आपला आंबट तयार झालाय. हा तयारी आपली सुरू. त्याच्यावर दिलाय झाकण, गॅस पेटवली, आपली ग्रेव्ही ठेवली.
झाकण.
ग्रेव्ही उकळवशील ना?
जरा गरम झाला काय मग टाकू. हां, तापला असेल पाणी, तापला.
हा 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 आपल्या आता आमटाला आला उकल आणि या आपल्या चिंबोऱ्या करपाली टाकायला केली आईने सुरुवात.
चिंबोऱ्या टाक,
भरते वाटतं आहे टोप,
तो भरेल.
कसली मजा येणार आहे खावाला. भरला टोप. हम्म आई जागा बनवते शिंगरा ठेवायला.
शिंगरा काय तर ती राहिली वरती ते शिजते. झाला, झाली बाबा जागा कशी बिशी.
जा कसा विसा मावला. आणि यो आपण गोर कारलेला कवट्या बिवट्या नसतं भरले असल्या चिंबोऱ्या का कवट्यांना तो गोर असतं, तो गोर टाकाचा का रस्सा अजून जार होतं आणि भारी टेस्ट येते त्याला.
हे पावलं आहे.
बघा टोप भरला आपला.
बघा या मीठ टाकते, मीठ.
चवीप्रमाणे मीठ.
चिंबोऱ्याच्या आमटाने जास्त टाकलं चिंबोऱ्याचं आंबट खार होतं. शिजा दहा मिनिटांनी काढू आम्ही गावाला.
चला आता भरपूर टाइम झाला, बघू. बाबा तई भरली, उकल आलाय कडक एकदम. मजा आहे मजा, आज खावाला जेवायला मजा येणार आहे आज. बघा कसा आंबट झालाय आपला, एक नंबर सुगंध सुटलाय हल्ली. चिंबोऱ्या आणि करपालींचा आंबट तो भारीच होतो. तुम्ही कसाही बनवा, कुठेही बनवा.
हा, या करपाली आणि या चिंबोऱ्या, या चिंबोऱ्या आणि या करपाली. करपालीवर बसलाय गोय असा मेंदूर. याशे पाय कालवण एकदम भारी होईल. हा, मेंदराचे पाय लगेच त्या जार झाला बघ, त्याशे पाय बघ घट्ट झाला लगेच.
झाला तयार तो.
झाला ना तयार?
तयार. काय रस्सा पण तसा घट्ट झाला, काय त्या रस्सा पण घट्ट झाला.
चला आता तयार झालाय. मग किती वेळानं उतरवशील?
वीस मिनटं झाली फक्त.
वीस मिनिटं झाली ना?
हां बस.
चला आता आपला आंबट बघताय समोर, आपला आंबट मस्त एकदम झालाय, बघू शकताय एकदम भारी आंबट झालाय. थोड्या वेळात त्याला उतरवू आणि दाखवू खाताना कसा झालाय ते पण मी दाखवेन.
य खाताना.
ओ चिंबोऱ्यांचा आणि करपालींचा कालवण. कालवण आता मस्त जरा सुकवला आहे नी, कारण भाकरीशी आहे समजा. शिंगरू, करपाल आणि पेंदा, चिंबोरीचा पेंदा. लय मजा येणार आहे खावाला, लय म्हणजे लय मजा येणार आहे. रस्सा बघा, बघताय समोर चिंबोरा आणि करपाल, यो जाम भारी होतं. यो जो कॉम्बिनेशन आहे ना चिंबोरा आणि करपाल, यो कॉम्बिनेशन आहे ना जाम भारी होतं आणि टेस्टी होतं, एकदम जाम भारी होतं, कारण तो दोघांचा मॅचिंग कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामुळे तो भारीच होतो. रस्सा बघायला बघते कसं झालाय. चिंबोऱ्या नुसते भरलेल्या होत्या मासान. भारी झाले, एक नंबर झाला. हो, यो आंबट म्हणजे लोकांचं स्वप्न असतं. हो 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 हम्म खतरनाक खतरनाक तो, त्याला चवच वेगळी असतं. करपाल मजा मजा. मंडळी बघितली Recipe पण दाखवली तुम्हाला, चिंबोरा आणि करपालीची Recipe, Fishing पण दाखवली, मजा आली. आता वलगण जवळ आली ना का मला असं होपशेत नुसता, रोज जावायचं असतं मच्छीला, वेळ नाही भेटत, कामाला पण जायला लागतं. तर चला मी पी संपवत आहे, तर परत एकदा तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. कशी वाटली एकदा नक्की सांगा, आंबट कसा वाटला ते पण सांगा. चला भेटू पण असेल का नवीन व्हिडिओमध्ये. बाय.